तुम्हाला बहुधा असं वाटेल, SS म्हणजे श्वासटाफेल फक्त हिटलर सत्ता मिळवल्यानंतर तयार झाले, बरोबर ना? पण ते सत्य नाही. त्याची सुरुवात 1925 मध्ये झाली होती, म्हणजे हिटलर जर्मनीवर राज्य करण्यापूर्वी 8 वर्ष आधी. त्यावेळी हिटलर एखादा तानाशाह नव्हता. तो फक्त एक अपयशी राजकारणी होता, एका अपयशी केलेल्या उठावानंतर तुरुंगातून नव्याने बाहेर आलेला आणि आपल्या आंदोलनाला पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न करत होता. SS ही भीषण लष्करी संघटना नव्हती. तो फक्त काळ्या पोशाखातील काही माणसांचा छोटासा संघ होता, जे गर्दीने भरलेल्या पक्ष्यांची सभा जपत असत आणि फक्त हिटलरची सुरक्षा करण्यासाठी शपथबद्ध होते. मग आला हेनरिक हेमलर, एक थंड आणि गणितात्मक मनाचा माणूस, ज्याची हिटलरबद्दलची निष्ठा पूर्ण होती. त्याच्या नेतृत्वाखाली SS फक्त वैयक्तिक अंगरक्षकांपेक्षा खूप मोठी झाली. त्यांनी दहशतवादाचे शिल्पकार बनवले, गुप्त पोलीस चालवले, मृत्यूच्या शिबिरांची उभारणी केली आणि स्वतःचा लष्करी संघ वॉफेन SS तयार केला. थोडक्यात, काही निष्ठावान अंगरक्षकांपासून हिटलरच्या जर्मनीतील सर्वात भीतीदायक शक्तींपर्यंत पोहोचण्याची ही कहाणी होती. SS फक्त हिटलरच्या उभारणीचा लाभ घेणार नव्हते, तर त्यांनी ते शक्य केले होते आणि एकदा त्यांनी सत्ता मिळवली तेव्हा जगाने त्यासाठी रक्त दिले होते. धन्यवाद.